तर आपण आज पुन्हा एकदा गुरुवारच्या बैल बाजारामध्ये आलतो. तर आदत बच्च्याची ही दावण असते घनवट पाटलांची. किती तो आज? दहा पंधरा आहेत आज. तर बघा एक नंबर म्हणजे आदत, सगळे आदतच असते. बघा घ्यायचे असेल तर त्यांना विचारू आपण कसं काय काय किंमत वगैरे सांगितली.
ए पोरा, जागा दे ना मला.
एक नंबर असे आदत बच्चे आहेत.
दोन बैल बांधाय पुरती जागा द्यायला तू.
सगळे आदतच आहेत का?
हा.
असं आहे का? काय किंमत सांगितली चला ना सांगा ना. ह्या जोडीची काय सांगितलं आता? ह्या जोडीची काय सांगितली? पंचावन्न हजार. दे ना का टायमाला
होईन ना इकडं तिकडं.
होईन इकडे तिकडे. बघा एक नंबर जोड्या असते त्यांच्याकडे, आदत बच्चे असते बरं का यांच्याकडे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण घेऊ, जोड्या विचारू कितीला काय दिलेली आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
साठ हजार.
साठ हजार. तर बघा ह्या जोडीची पण साठ हजार सांगितली. आदतच ना?
हा.
आदतच येतं. तर काय देण्या का टायमाला होईल ना?
हा.
देण्या का टायमाला होईन म्हणते. बघा एकदा बघून घ्या, आदत बच्चे आहेत, एक नंबर आहेत. अजून ही पण जोडी त्यांची. ह्या जोडीची काय सांगितली?
पासष्ट.
पासष्ट. ह्या जोडीची पासष्ट हजार सांगितली. बघा आदत
हा.
आदतच येतं. देण्या का टायमाला होईल ना? देण्या का टायमाला होईन म्हणतात. तर बघा एक नंबर आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
सत्तर.
सत्तर. तर बघा एक नंबर बैल आहेत आणि हे पण जोडीची सत्तर हजार सांगितली. तर देण्या का टायमाला होईल ना?
हम्म.
तर ह्या जोडीची काय सांगितली?
ऐंशी.
ऐंशी. तर बघा ह्या जोडीची ऐंशी हजार सांगितलेली आहे. देणे का ना टायमाला?
हम्म होईन होईन.
देणे का ना टायमाला होईन म्हणतात. तर बघा आणि ही जोड, ही जोड तर लईच एक नंबर जोड आहे. बघा सारखी दिसायला पण देखणी जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितली हो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आदत. बघा पंचेचाळीस हजार सांगितली,
देण्यात कमी जादा होईल.
देण्यात कमी जास्त होईन. बघा तर एक नंबर म्हणजे आदत म्हणजे आदत ब- बच्ची आहे यांच्याकडे टोटल. बघून घ्या. ही आपली जी ना, हिची काय सांगितली?
हा. तीस चाळीस.
चाळीस. तर बघा हिची चाळीस हजार सांगितली. देण्या का ना टायमाला?
होईन ना.
तर ठीक आहे. बघा त्यांचं म्हणजे घनवट पाटील आहे ना, घनवट पाटलाची दावण आपण दाखवत असतो.
हा.
तुम्ही मला आजच दिसले. काय आजचा बोधेगावचा बैल बाजार कसं काय काय?
बरं आहे, बरं आहे.
किती वर्ष झाली तुम्ही बैल बाजार करतात?
आम्ही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष.
असं आहे का?
हा.
तर बघा संपर्क नंबर द्या तुमचा.
हा, देऊन पोरं.
चला त्यांचा संपर्क नंबर घेऊ. ते मेन आज मालक आलते, त्यांच्याकडे विचारलं आपण. तर नंबर दे दादा.
त्र्याऐंशी नव्वद बहात्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद.
हां हां. तर आदत बच्चे खरेदी करण्यासाठी घनवट पाटलाच्या दावणीला आवश्यक तुम्ही भेट द्या आणि त्यांना कॉल पण करा बोधेगावच्या बैल बाजारामध्ये.